नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील बलसागर भारत होवो ही कविता पाहणार आहोत. बलसागर भारत होवो हे साने गुरुजी यांनी लिहिलेले एक समूहगीत आहे. विविध प्रकारे आपला देश शक्तिशाली व समृद्ध व्हावा अशी इच्छा या समूहगीतात व्यक्त केली आहे. माझा भारत देश शक्तिशाली हो, साऱ्या जगात दिमाखाने शोभून राहो, माझ्या भारताची कीर्ती सर्व जगात पसरावी असे साने गुरुजींना वाटत होते. साने गुरुजी म्हणतात, हे प्रतिज्ञेचे कडे मी माझ्या मनगटात बांधले आहे. लोकांच्या सेवेसाठी आयुष्य दिधले आहे. देशाच्या कल्याणासाठीच आता माझे प्राण शिल्लक राहिले आहेत. देशासाठी बलिदान द्यायला मी तयार आहे असे साने गुरुजी म्हणतात. पुढे ते म्हणतात, माझा देश मी ऐश्वर्य संपन्न करेन, माझे अवघे जीवन त्यासाठी समर्पित करेन, या पारतंत्र्याच्या दाट काळोखाचा मी नाश करेन. देशबांधवांनो, तुम्ही मदतीला या, हे सत्कार्य आपण मिळून करूया असे या ठिकाणी साने गुरुजी म्हणतात. हातात हात गुंफून, मनाशी मन जोडून, एकजुटीचा मंत्र ओठात जपून हे शुभ कार्य करायला बांधव हो तुम्ही या असे या ठिकाणी जनतेला साने गुरुजी आव्हान करतात. हातात तेजस्वी निशाण घेऊया, प्रियतम भारताची गौरवगाणी गाऊया, साऱ्या जगात पराक्रम गाजवूया आणि आपल्या मायभूमीला पूर्वीचे स्वतःचे मानाचे स्थान मिळवून देऊया असे साने गुरुजी या कवितेतून सांगतात. उठा उठा, आपण प्रयत्नांची पराकाष्ठा करूया, मायभूमीसाठी दिव्य पुरुषार्थ संपादन करूया. असे केले नाही तर आपले आयुष्य व्यर्थ ठरेल. आपल्या नशिबाचा सूर्य सदैव तळपत राहो असे या ठिकाणी साने गुरुजी म्हणतात. माझी मातृभूमी महान ठरेल, वैभवाने दिव्य दिमाखदार शोभेल, साऱ्या जगाला शांतीचा संदेश देईल, तो सोन्याचा दिवस प्राप्त हो हो अशा प्रकारची इच्छा साने गुरुजी या कवितेतून व्यक्त करतात. मित्रांनो, आपण बलसागर भारत हो हे साने गुरुजी यांनी लिहिलेले समूहगीत समजून घेऊया आणि विविध प्रकारे आपला देश शक्तिशाली व समृद्ध व्हावा यासाठी आपले योगदान देऊया. धन्यवाद.